पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. अंगणवाडी सेविकांचं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबतची बैठक निष्फळ ठरलेली आहे. बैठकीमध्ये मानधनवाढ, पेन्शन आणि ग्रॅज्युएटी या संदर्भात काहीच तोडगा निघाला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरूच राहणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत काल रात्री तब्बल दोन तास बैठक झाली. मात्र या बैठकीमध्ये कोणताही तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे आता आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय अंगणवाडी सेविकांनी घेतलेला आहे.
तोपर्यंत सरकार आमचं मानधनवाढ करत नाही, पेन्शनबद्दल ठोस काही निर्णय देत नाही, ग्रॅज्युएटीबद्दल बोलत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे आणि जो काय सपाटा त्या आयुक्तबाईनं लावलेल्या कामावरून काढून टाका, हे निर्णय परत घेईपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा आमचा निर्धार आहे. चार दिवस जाऊ दे, पाच दिवस जाऊ दे, आमची बसायची तयारी आहे.
दरम्यान आझाद मैदानाच्या परिसरामध्ये आंदोलनाला बसलेल्या anganwadisevika आणि मदतनीस यांना सरकारच्या वतीनं आता नोटिसा पाठवण्यात आल्या. कामावरती हजर राहण्याबाबत सरकारच्या वतीनं अंगणवाडी सेविकांना नोटिसा पाठवण्यात आल्यात. anganwadisevika गैरहजर राहिल्यानं त्यांना सेवेतून का कमी करू नये याचा दोन दिवसामध्ये प्रत्यक्ष पर्यवेक्षकांकडे खुलासा करण्याच्या नोटिसा सरकारनं पाठवलेल्या आहेत. सूरज सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला या बातमीच्या संदर्भातले आत्ताचे महत्त्वाचे ताजे अपडेट देत आहेत. सूरज
नक्कीच काल आपण पाहिलं तर मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक ही निष्फळ ठरलेली आहे.
सूरज माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
अंगणवाडी का आवाज येतोय माझा? हॅलो हॅलो
सूरज, आझाद मैदानाच्या परिसरामध्ये आंदोलनाला बसलेल्या anganwadisevika आणि मदतनीसांना राज्य सरकारनं नोटिसा पाठवलेल्या आहेत, त्या संदर्भातले अधिकचे अपडेट काय?
नेमकं आता आंदोलन दुसऱ्या दिवशी देखील सुरूच आहेत. anganwadisevika या त्यांच्या न्याय हक्कासाठी मागण्यांवरती ठाम आहेत. मात्र असं असताना दुसरीकडे सरकारकडनं हे आंदोलन मोडण्यासाठी त्यांच्यावर दबाव तंत्राचा आता वापर केला जात असल्याचं पाहायला मिळत आहे. सर्व अंगणवाडी सेविकांना आता नोटिसा पाठवण्यास सुरुवात झालेली आहे. कामावरनं कमी किंवा त्यांच्या मानधनातनं कमी का करू नये या संदर्भातला अहवाल दोन दिवसात देण्यासंदर्भातली मा-, जी मागणी आहे ती नोटिसा धाडलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी आंदोलन मोडण्याचा हा प्रयत्न सरकारकडनं केला जात आहे. एकीकडे ब-, बैठक जी काल मुख्यमंत्र्यांसोबत होती ती देखील निष्फळ ठरली असताना आता नोटीस आल्यामुळे कुठेतरी दबाव तंत्राचा वापर हा सरकारकडनं केला जात असल्याचं म्हटलं जात आहे. या ठिकाणी महिला बाल विकास मंत्री या देखील आलेल्या नाहीयेत. याबाबत देखील नाराजी ही अंगणवाडी सेविकांकडनं, अ, बोलून दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे आजच्या कॅबिनेटच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांबद्दल काय निर्णय होतोय का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
सूरज, महत्त्वाचे अपडेट या बातमीच्या संदर्भात तुम्ही पोहोचवलेले आहेत, तुर्तास धन्यवाद.